नमस्कार सर्वांना, इझी रेसिपीमध्ये आपणा सर्वांचं खूप खूप स्वागत आहे. आज आपण करणार आहोत कलिंगडाचा ज्यूस, जो की बनवायला तर खूप सोपा आहे, सर्वांना येतही असेल, पण इकडे आज मी माझ्या पद्धतीने दाखवते. तर आपण त्यासाठी घेतलेले कलिंगड, त्याच्या बिया मी पूर्ण काढून टाकलेल्या आहेत आणि आता मिक्सरच्या जारमध्ये मी ते काढून घेते आहे. त्यामध्येच टाकायचे लिंबू, तर लिंबाचा रस मी इकडे काढून घेते आहे, अर्ध लिंबू वापरलेले आहे. त्यामध्येच मी टाकणार आहे काळं मीठ आणि तुम्हाला जर आवडत असेल तर याच्यामध्ये तुम्ही साखर देखील वापरू शकता, मी साखर नाही टाकणार. तर आता आपण हे बारीक करून घेऊयात. तर या प्रकारे घट्टसर असा हा आपला ज्यूस तयार आहे अशा प्रकारे. तर मी हा गाळून घेणार नाही आहे, कारण कलिंगडाच्या बिया अशाही मी काढून घेतेच, त्यामुळे डायरेक्ट वापरणार आहे. तो दाटसर असला तरी तो खूप छान लागतो या प्रकारे. जर तुम्हाला आवडत नसेल एवढा घट्ट तर तुम्ही त्याच्यात थंड पाणी घालू शकता. तर इकडे मी आईस क्यूब टाकलेले आहेत, प्रत्येकी ग्लासमध्ये दोन दोन टाकायचे आहेत आणि वरून टाकत आहे कलिंगडाचे छोटे छोटे असे काप. तर बनवायला खूप सोपा आणि टेस्टी असा हा ज्यूस तुम्ही या प्रकारे नक्की करून बघा. तुम्हाला घट्टसर आवडत नसेल तर थोडंसं थंड पाणी आणि साखर टाकून तुम्ही ते थोडंसं पातळ करू शकता. तर या प्रकारे ज्यूस करून एकदा बघा. आवडली रेसिपी तर लाईक करा आणि कोणी नवीन असेल आपल्या चॅनेलवर तर सबस्क्राईब करा.